अकोल्यामधील एका छोट्याशा खेड्यागावात एक शेतकरी कुटुंब राहत होते. त्यांचे नाव प्रभाकर आणि त्यांची पत्नी अहिल्याबाई हे राहत असतात. त्यांना दोन मुले आणि एक मुलगी असा त्यांचा परिवार होता. दोघे नवरा बायको शेती करायचे. शेती करून मुलाबाळांना शिक्षण देत होते. मोठा मुलगा प्रेम आणि लहान मुलगा संकेत आणि मुलगी शिवानी हे तिघेही बहीण भाऊ आपल्या गावातील शाळेत न चुकता जात असत आणि तिघेही बहीण भाऊ अभ्यासामध्ये फार हुशार होते. न सांगता ते अभ्यास करत असत. त्या शाळेतील शिक्षकांना मुलांविषयी प्रेम आणि आदर पण होता. मुले शिक्षणात फार हुशार आणि होतकरू होती. मोठा मुलगा प्रेम याला वाचनाची फार आवड होती. गावातील वातावरण हे चांगलं हुशार होतकरू मुलांसाठी फार जास्त पोषक नव्हते. त्या गावामध्ये उच्च शिक्षण नव्हते. तिथे फक्त 10वी पर्यंतच्या शिक्षणाची सोय होती. त्यामुळे त्या शाळेतील शिक्षकांनी आईवडिलांना मार्गदर्शन केले, जेणेकरून मुलं उच्च शिक्षणासाठी शहरामध्ये जाऊन शिक्षण घेतील. त्यांना मुलांची उज्ज्वल भविष्यासाठी मुलांना शहरात ठेवणे हे खूप जरुरी असल्याचे पालकांना सांगत असायचे. तसे त्यांनी त्यांना खूप विनंती केली होती की गावातील शिक्षक हे गावकऱ्यांसाठी शुभचिंतक आणि मार्गदर्शक समजले जात होते. शिक्षकांनी केलेल्या मार्गदर्शनावर मुलांच्या आईवडिलांनी निर्णय घेतला होता. आता मुलांना उच्च शिक्षणासाठी शहरामध्ये पाठवायचे. शहरामध्ये जाऊन तिन्ही मुलांनी आपले शिक्षण पूर्ण केले. मुलांचा दाखला शहरातील नामांकित शाळेत केला होता. मुले होतकरू जबाबदार असल्यामुळे त्यांनी शिक्षणात सुद्धा चांगलीच प्रगती केली होती. त्यांचा मोठा मुलगा प्रेम याला युनिफॉर्म जॉबकडे जास्त आकर्षण होते. त्याला एक अशी रुबाबदार नोकरी हवी होती. त्यामुळे पदवी घेत असताना त्याने MPSCचा अभ्यास करायला सुरुवात केला आणि लहान मुलगा संदेश याने इंजिनिअरिंगच्या कॉलेजला ॲडमिशन घेतली होती आणि शिवानीने आपले ग्रॅज्युएशन पर्यंतचे शिक्षण पूर्ण केले. काही दिवसांनी एका चांगल्या उच्चशिक्षित मुलाचे स्थळ शिवानीसाठी आल्याने आईवडिलांनी शिवानीचे लग्न लावून दिले. त्यामुळे आता कुटुंबामध्ये हे चौघेच होते. मोठा मुलगा प्रेम MPSCचा अभ्यास सुरूच होता आणि लहान मुलगा इंजिनिअरिंगला होता. प्रेम खूप मेहनती आणि हुशार मुलगा होता. तो अभ्यासाविषयी खूप स्वतःहून अभ्यास करायचा. काही दिवसांनी मोठा मुलगा प्रेम हा पोलीस उपनिरीक्षक झाला. आई वडिलांना कळताच आई वडील खूप खुश झाले होते. आता लहान भावाने सुद्धा मोठ्या भावाच्या पावलावर पाऊल ठेवत त्याने इंजिनिअरिंगचे शिक्षण पूर्ण केले आणि एका नामांकित कंपनीमध्ये त्याचं सिलेक्शन झालं. संकेतने सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग केले होते, त्यामुळे त्याला चांगलं पॅकेज मिळालं आणि चांगल्या कंपनीमध्ये त्याला नोकरी मिळाली. आई वडील आता खूप खुश होते, कारण दोन्ही मुलं नोकरीवर लागलेले होते. मोठा मुलगा प्रेम हा पोलीस उपनिरीक्षक झाल्यामुळे गावातील प्रेमच्या आई वडिलांना सर्व लोक खूप आदराने स्वागत करत असतात आणि सर्व लोक त्यांची प्रशंसा करत असतात की किती छान मुलं आहे वगैरे वगैरे. गावामध्ये गर्वाने आई वडील फिरत असतात. मुलांच्या कर्तृत्वामुळे आई वडिलांची प्रतिष्ठा गावात आणि नातेवाईकांमध्ये, समाजात खूप उंचावली होती. त्यांनी जी स्वप्न पाहिली होती त्यांचे दोन्ही मुलांनी आयुष्याचं सोनं करून दाखवलं. त्यांनी आयुष्यामध्ये सर्व काही मेहनत करून पैसे गुंतवणूक केली होती, तेही चांगल्या कामी लागली होती असे आई वडिलांना वाटत होते. बरेच वेळा देव देतो पण कर्म नेते. अशा वेळी मुलांनी त्यांना वर येऊ दिलं नाही. सगळं काही आई वडिलांच्या मनासारखं होत गेलं आणि शेतीची कामं सोडून आई वडील घरीच आराम करायचे आणि दोन्ही मुलं आई वडिलांचा छान प्रकारे सांभाळ करत असत. आई वडिलांना कसलीच कमी पडू देत नसत. असे सतत चालू असताना आता दोन्ही मुलांचे हात पिवळे करण्याची वेळ आली होती. त्यांना असं वाटत होते की आपल्या जीवनाचे सार्थक होईल. त्यामुळे त्यांनी मोठ्या मुलाच्या लग्नासाठी हालचाली सुरू केल्या. परंतु काही वर्षांनी दुर्दैवाने कोरोना महामारीमुळे केलेल्या हालचाली आपोआपच बंद होत गेल्या, कारण दुष्काळात जणू 13वा महिनाच आला होता. आधीच मुलाचे वय झाले होते आणि आता महामारी किती काळ चालेल हे कोणालाच माहीत नव्हते. योगायोगाने काही दिवसातच एका सुंदर सुशिक्षित मुलीचे स्थळ आले. ती मुलगी सरकारी नोकरीवर होती आणि स्वतःहून प्रेमसाठी स्थळ चालून आले होते. वरवर सर्व बघता सर्व काही ठीक दिसत होते. कोरोना महामारीच्या भीतीमुळे त्यांनी त्या परिवाराची काही जास्त चौकशी केली नाही. सरकारी नियमांप्रमाणे अत्यंत ठराविक वराड्यांमध्ये लग्न सोहळा पार पडला होता. सर्वजण खूप आनंदी होते. लग्नानंतर काही दिवसांनी कोरोना गेल्यानंतर प्रेमने त्याच्या पत्नीला हनीमूनसाठी काश्मीरला घेऊन गेला होता. परंतु तिथे गेल्यानंतर तिला सारखे कोणत्या तरी व्यक्तीचे फोन येत होते. त्याच्या हनीमूनला जणू लग्नाला सारखे 1760 विघ्न लागत होती. ती त्या फोनवर एक सारखी एकट्यात जाऊन बोलत असायची. दोघं हनीमूनला गेले होते, परंतु तिचे लक्ष प्रेमकडे नव्हते. ती एकांतामध्ये जाऊन वारंवार तासन तास फोनवर बोलत असायची. त्यानंतर प्रेमला काही संशय आला. त्याला वाटलं की काहीतरी चुकीचं आहे. त्यामुळे एक दिवस प्रेमने खोदून खोदून तिला विचारले. तेव्हा तिने सांगितले की माझा बॉयफ्रेंड आहे आणि मी त्याच्यासोबत बोलत असते. असं सांगितल्यावर सुद्धा प्रेमने सभ्य, सहिष्णू व संवेदनशील प्रमाणे त्याने तिला समजून सांगितले की आता आपले लग्न झाले आहे, आपल्या सुखाचा संसार सुरू झाला आहे, तू आता त्याला विसरून जा. तुमचं जेही काही पास्ट होतं तर ते प्लीज बंद कर आणि आता आपलं लग्न झालेलं आहे तर तू त्या व्यक्तीशी काहीही संबंध ठेवू नको. आपण आपला संसार थाटाने पार पाडू. परंतु म्हणतात ना, जित्याची खोड मेलेशिवाय जात नाही. त्याच्या पत्नीमध्ये सुद्धा काहीच फरक पडला नव्हता. उलट ती आणखी जास्त त्याच्यासोबत बोलायची, त्याला भेटत असे. प्रेमच्या आईवडिलांनी सुद्धा ती चांगली वागत नसे, यांच्याशी सतत भांडण करत असे. आईवडिलांना ती अपमानास्पद वागणूक देत होती. ती एक दिवस सर्व सोनं नाणं, घरातील पैसा अडका घेऊन घरी निघून गेली आणि माहेरी जाऊन सांगू लागली की सासरचे लोक तिच्यासोबत चांगला वागत नाही आणि तिला खाऊ पिऊ घालत नाही, असे तिने आरोप केला सासरच्या लोकांवर. तर जवळच्या नातेवाईकांनी सांगितले की ते संपूर्ण घर फार पैशाचे लोभी होते, तुम्ही संबंध जोडून फसले गेले, यातून तुम्ही बाहेर निघण्याचा प्रयत्न करा. जेव्हा मुलाकडील काही ज्येष्ठ नातेवाईक मुलींच्या वडिलांकडे गेले होते, त्यांचा प्रतिसाद जुळवाजुळवी करण्याचा दिसला नव्हता. शेवटी घटस्फोटवर गोष्ट आली होती. नंतर दोन्ही पक्ष घटस्फोट घेण्यासाठी तयार झाले होते, पण वधू पक्षाची 10 लाख लग्न खर्चाची मागणी होती. ती मागणी पूर्ण केल्यावरच घटस्फोटाची तयारी दर्शवली. अडला हरी नारायण गाढवाचे पायदरी. जरी वधू पक्ष त्यांची चूक होती तरी वर पक्षाने त्यांची अट मान्य केली आणि 10 लाख रुपये देऊन त्यांना मोकळं केलं. अति तिथे माती होतेच ना, त्यामुळे पैसे देऊन घटस्फोटाच्या कागदावर सही करून घटस्फोट घेण्याचा निर्णय घेतला आणि मोकळं करण्यात आलं. घटस्फोट मिळाल्यावर तिचा प्रियकर आंतरजातीय विवाह करणार काय? तिच्या वडिलांना माहीत होते की आपल्या मुलीचं त्या मुलाशी प्रेमसंबंध आहे. हे माहीत असताना नुसते पैसे उघडण्यासाठी चांगल्या होतकरू मुलाचे जीवन खराब केले. घटस्फोट झाल्यानंतर 1 वर्षाने प्रेमला एका मुलीचे स्थळ आले. ती मुलगी फार गुणी, संस्कारी होती. त्या मुलीशी काही दिवसांनी लग्न झाले आणि ती मुलगी खूप संस्कारी होती. ती याच्या आईवडिलांशी सुद्धा प्रेमाने वागत असे, सर्व काही करत असे आणि प्रेमशी, प्रेमचा भाऊ संकेतशी सुद्धा चांगली राहत असे आणि यांचा गुणा गोविंदाचा संसार सुरू झाला. परंतु ज्याची जी पहिली पत्नी होती, ज्याची तिला कॅन्सर झाला होता, तिच्या बॉयफ्रेंडने सुद्धा तिला सोडून दिले होते. आता तिला खूप पश्चाताप होत होता की तिने खूप वाईट केले आहे. म्हणून म्हणतात ना, आपण जर कुणाशी वाईट वागलो तर ते आपल्याला कुठून ना कुठून भोगावं लागतेच. म्हणून अति तिथे माती म्हणतात ना, ते खरी गोष्ट आहे. यांनी प्रेमच्या आईवडिलांकडून पैसे लुबाडले, परंतु त्यांना शेवटी ते दवाखान्यामध्ये भरावेच लागले. तर मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली तर नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.